सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटत होतं. मग काय, गाडी काढली आणि हॉटेलला निघालो. तर शुभ सकाळ मित्रांनो. हॉटेलमध्ये आल्या आल्या पहिले किचनमध्ये गेलो आणि फटाफट मिसळ बनवायला सुरुवात केली. हॉटेलमध्ये स्टाफ यायच्या आत माझ्या किचनमधले सगळे कामं झालेले असतात. मग काय, फटाफट आपली काळ्या रश्श्याची जबरदस्त मिसळ बनवून घेतली. मित्रांनो, खूप फटाफट दिवस चाललेत आणि आज आपल्या हॉटेलला पूर्ण चार महिने पण कंप्लीट झाले आहे. हॉटेलची सुरुवात फक्त एका माणसापासून केली होती आणि आज माझ्याकडे जवळपास तीन ते चार लोकांचा स्टाफ आहे. पण किचन मधले सगळे कामं मला एकट्यालाच करायची इच्छा असते. किचन मधली प्रत्येक गोष्ट ऑलमोस्ट माझ्या हाताखालनं गेलेली असते. त्यामुळे कस्टमर समोर प्लेट जाताना माझा कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवल असतो. त्यामुळे बरेच कस्टमर न विचारता तोंडावर तारीफ करून जातात.
एकदम छान आणि रे- सगळ्यांनी इथं मिसळ खायला यायचं, एकदम छान. स्टुडंटसाठी तर एकदम भारी.
मित्रांनो, पहिल्या दिवसापासून तुम्ही खूप चांगला सपोर्ट दाखवताय, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा आणि या मराठी माणसाच्या आणि तुमच्या हक्काच्या हॉटेलला नेहमी येत राहा. मग काय, कांदे आणता आणता एक चाटवाल्या दादांकडे थांबलो. ते आपल्या हॉटेलला येऊन गेले होते आणि त्यांची मनापासून इच्छा होती की आपण पण त्यांच्या हॉटेलला पाणीपुरी खायला नक्कीच जावं. मग काय, ओंकार आणि मी एकदम दाबून पाणीपुरीचा आनंद घेतला आणि फटाफट हॉटेलला आलो. वेळ झालेला होता, त्यामुळे फटाफट हॉटेलमध्ये आल्या आल्या क्लिनिंग वगैरे करून घेतली. फटाफट दोघा तिघांनी मिळून किचन पण क्लीन करून घेतलं. आपल्या स्पंदन मिसळचा छोटासा स्टँडी आतमध्ये घेतला, शटर खाली केला आणि घरी निघालो.